कसे असेल कलियुग? द्वापार युगात पांडवांच्या प्रश्नावर श्रीकृष्णाने दिले उत्तर. चार युगांची वर्णे वाचताना पहिले सत्ययुग, दुसरे त्रेतायुग, तिसरे द्वापार युग आणि चौथे कलियुग. या युगानंतर सृष्टीचा शेवट होणार असे म्हटले जाते. सध्याचे वातावरण पाहताना तसेच होईल असे वाटते. रोजच्या बातम्या आणि समाजातील दुष्प्रवृत्तीचे वाढते प्रमाण पाहता घोर कलियुग शब्दाची व्याप्ती कळते. समाज या गतीने अधपतनाला लागलेला आहे त्या गतीने भविष्य कसे असेल हा विचार निश्चितच आपल्या मनातही येतो. ही अवस्था केवळ आपली नाही तर पांडवांचीही झाली. कारण महाभारताच्या वेळी कलीने लोकांच्या डोक्यात शिरायला सुरुवात केली होती. म्हणूनच आपले म्हणवणारे लोक आपल्या विरुद्ध उभे राहिले आणि महाभारत घडले. याच वृत्तीचा विचार करता पांडवांनी श्रीकृष्णाला भविष्यात काय होणार ही काळजी व्यक्त केली. तेव्हा काय घडले हे सांगणारी ही कलियुगावर भाष्य करणारी सुंदर कथा. एकदा चार पांडव भगवान श्रीकृष्णाला विचारतात, कलियुग काय आहे आणि कलियुगात काय होईल? या प्रश्नावर कृष्ण हसला आणि म्हणाला, कलियुगात काय परिस्थिती असेल याचे मी तुम्हाला प्रात्यक्षिक दाखवतो. असे म्हणून त्याने आपल्या भात्यातून चार बाण घेतले आणि धनुष्याच्या साहाय्याने चार वेगवेगळ्या दिशेला सोडले आणि चारही पांडवांना ते बाण घेऊन येण्याची आज्ञा दिली. सर्व चारही पांडव बाणाच्या शोधात वेगवेगळ्या दिशेने गेले. जेव्हा अर्जुनाने बाण शोधून तो उचलला तेव्हा त्याला मंजूळ आवाज ऐकू आला. तो त्या आवाजाकडे वळला आणि त्याने पाहिले की एक कोकिळा खूप गोड आवाजात गात आहे, पण त्याचवेळी जिवंत सशाचे मांस खात आहे. तो ससा खूप वेदना सहन करत आहे.
या दैवी पक्षीचे हे घृणास्पद कृत्य पाहून अर्जुनाला धक्का बसला. त्याने ते ठिकाण पटकन सोडले. भीमाने ज्या ठिकाणाहून बाण उचलला त्या ठिकाणी पाच विहिरी होत्या. एका विहिरीभोवती चार विहिरी होत्या. चार विहिरीतील गोड पाणी त्याच्यात साठून राहू शकत नसल्याने त्या विहिरीबाहेर पडत आहे. पण आश्चर्याची बाब म्हणजे या चारही विहिरी पूर्ण भरून वाहत असताना मात्र मध्ये असलेली विहीर कोरडी होती. हे पाहून भीम चक्रावून गेला. नकुल जेव्हा बाण घेऊन माघारी येत होता तेव्हा त्याने एक ठिकाण पाहिले की एक गाय वासराला जन्म देत आहे. जन्म दिलेल्या वासराला ती गाय चाटू लागली, पण ते वासरू स्वच्छ झाले तरी गाय चाटतच राहते. खूप मुश्किलीने लोक त्या वासराला गायीपासून वेगळे करू शकले. तेव्हा ते वासरू खूप जखमी झाले होते. हे पाहून नकुल गोंधळून गेला.
सहदेवाने एका डोंगराजवळून बाण उचलला आणि पाहिले, एक मोठी शिळा खाली कोसळत आली. ती शिळा खाली येताना वाटेत येणाऱ्या मोठमोठ्या झाडांचा, दगडांचा चुराडा करीत होती. पण ती शिळा एका लहान रोपामुळे थांबली. यावेळी सहदेवही चकित झाला. या चौघांनी या सर्व घटनांचा अर्थ श्रीकृष्णाला विचारला. श्रीकृष्ण हसले आणि अर्थ सांगितला. कलियुगात धर्मगुरूंचा आवाज खूप मधुर असेल आणि खूप ज्ञानही असेल, पण ते साधकांचे शोषण करतील, जसं कोकिळा त्या सशाचे करत होती. कलियुगात गरीब लोक श्रीमंतासोबत राहतील. श्रीमंतांकडे खूप धन असेल, ठेवायला जागा नसेल, पण ते त्यातील एक कवडीसुद्धा गरिबांना देणार नाहीत. जसं त्या विहिरींनी कोरड्या विहिरीला एक थेंबसुद्धा दिला नाही. कलियुगात पालक मुलांवर एवढे प्रेम करतील की त्या प्रेमाने मुलं बिघडतील आणि त्यांचे आयुष्य उद्ध्वस्त होईल, जसं त्या गायीचे प्रेम वासराला त्रासदायक ठरले. कलियुगात माणसे चरित्र्याच्या बाबतीत खूप घसरतील, जसे ती शिळा डोंगरावरून घसरली आणि त्यांचे अधपतन काही केल्या थांबणार नाही, पण सर्वात शेवटी देवाचे नाम त्यांचे संरक्षण करील, त्यांचा उद्धार होईल. जसं त्या लहान रोपाने त्या शिळेला आणखी खाली जाण्यापासून रोखले. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला माझी ही कथा? आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.